नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज अठरा जून आहे. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. आपण सुरू करतोय आजचे अठरा जूनचे प्रश्न. मित्रांनो, कालचा प्रश्न होता तैवान ॲथलेटिक्स ओपन ॲथलेटिक्स जागतिक ॲथलेटिक्स कॉन्टिनेंटल टूर कांस्य स्पर्धामध्ये भारताने किती पदके जिंकले? तर उत्तर आहे सोळा पदके जिंकले आहे. पाहायला गेलं बारा बारा गोल्ड जिंकले, तीन सिल्वर जिंकले आणि एक कांस्य जिंकलेले आहे. म्हणजे टोटल बारा गोल्ड जिंकले आणि उत्तर काय सोळा. पुढे आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्र, केरळ, बिहार, ओडिशा राज्यांनी शेतकऱ्यांसाठी डिजिटल क्रेडिट ॲक्सेससाठी करार केव्हा करण्यात आलेला आहे? म्हणजे केव्हापासून करारास सुरुवात झालेली आहे असा प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे चौदा जून पासून हा करार केलेला आहे क्रेडिट ॲक्सेससाठी. ठीक आहे, डिजिटल काय आहे पाहूया आपण डिटेल. चौदा जून दोन हजार पंचवीसला करार झाला. महाराष्ट्र, केरळ, बिहार, ओडिशा या चार राज्यांनी केला. शेतकरी नोंदणी लिंक्ड प्रणा प्रमाणीकरणाद्वारे क्रेडिट सेवांमध्ये कर्जांमध्ये अखंड डिजिटल प्रवेश आहे ना, म्हणजे म्हणजे लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पूर्ण जो काय असेल अखंड डिजिटल प्रवेश सक्षम करण्यासाठी आणि मुख्य उद्देश शेतकऱ्यांना डिजिटल माध्यमातून सहज आणि जलद कर्ज उपलब्ध करणे. स्वाक्षरी कृषी साठ्यावरील परिषदेत झालेली आहे, लक्षात ठेवा. इतर सहभागी राष्ट्रीय शेतकरी कल्याण कार्यक्रम अंमलबजावणी संस्था आणि पी एस बी आघाडी. महत्त्व शेतकऱ्यांच्या आर्थिक मदतीसाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल. मित्रो, चार राज्यांनी मिळून केलेला का हा करार आहे, महाराष्ट्र, केरळ, बिहार, ओडिशा. बघा, म्हणजे शेतकऱ्यांना जी नोंदणी लिंक्ड प्रमाणाद्वारे क्रेडिट सेवांमध्ये मदत करायची, म्हणजे ती त्यांना डिजिटल माध्यमातून लगेच कर्ज पुरावे किंवा पटकन काही गोष्टी त्यांना मिळाव्या यासाठी हा करार करण्यात आलेला आहे. दुसरा प्रश्न, चोवीस पंचवीसच्या या आर्थिक वर्षात कोणत्या राज्यात सर्वाधिक थेट गुंतवणूक झाली आहे? प्रश्न खूप सुंदर विचारला आहे. चोवीस पंचवीसच्या या आर्थिक वर्षात सर्वाधिक थेट गुंतवणूक कोणत्या राज्यात झालेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक गुंतवणूक झालेली आहे. काय आहे पाहूया. आर्थिक वर्ष चोवीस पंचवीस मध्ये सर्वाधिक थेट परकी परदेशी गुंतवणूक असलेली पाच भारतीय राज्य आहेत. ठीक आहे. हा, एप्रिल चोवीस पंचवीस मध्ये काल महाराष्ट्रात सर्वाधिक म्हणजे एकोणीस पॉईंट सहा अब्ज अमेरिकन डॉलरची परकीय गुंतवणूक आकर्षित केली. लक्षात ठेवा, एकोणीस पॉईंट सहा अब्ज अमेरिकन डॉलर. देशाच्या एकूण थेट परकीय गुंतवणुकीपैकी एकतीस टक्के वाटा फक्त एकट्या महाराष्ट्राचा, म्हणजे थर्टी वन पर्सेंट वाटा महाराष्ट्राचा, लक्षात ठेवा. हा सुद्धा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई, मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यपाल सी पी राधाकृष्णन. महाराष्ट्रातील इतर काही पॉईंट जे आपण प्रत्येक पॉईंट घेतलेला आहे.
गायीला राजमाता पदवी देणारे पहिले राज्य, देशातील पहिले ए आय विद्यापीठ, पहिले पाण्याखालील संग्रहालय. पंचवीस मध्ये महाराष्ट्रातील पुणे भारतीय सैन्य दिनाचे आयोजन केले. गुलाबी ई रिक्षा महिलांसाठी सुरू केली. नाशिकमध्ये आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा केली. महाराष्ट्रात भारतातील सर्वात मोठ्या खोल पाण्यातील वाधवण वाढवण बंदराचे उद्घाटन. राष्ट्रपती मुर्मू यांनी महाराष्ट्रातील विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. म्हणजे महाराष्ट्रात, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं तिसरा प्रश्न, महाराष्ट्र, केरळ, बिहार कोणत्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी डिजिटल क्रेडिट ॲक्सेससाठी करार केलाय? तर लक्षात ठेवा, आणि कोणत्या राज्याने? तर उत्तर आहे महाराष्ट्र, केरळ, बिहार आणि कोण? ओडिसा या चौघ चार राज्यांनी मिळून करार केलेला आहे. ठीक आहे. हा चौथा प्रश्न, ब्रिटनची गुप्तहेर संघटना एम आय सिक्स्टीनच्या पहिल्या महिला प्रमुख म्हणून ब्लेज है ना, टिंबटिंब असा पाहिजे होता प्रश्न की इथं ऑप्शन पाहिजे होता टिंबटिंब यांची नियुक्ती करण्यात आली. तर उत्तर आहे ब्लेज मेट्रेवेली यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, ब्लेज मेट्रेवेली लक्षात ठेवा, यांचं नाव काय? पहिल्यांदा ही महिला त्यांची निवड होते, ब्लेज मेट्रेवेली, लक्षात ठेवा. पॉईंट नंबर चार खूप महत्त्वाचा आहे की ब्रिटनची गुप्तहेर संघटना एम आय सिक्स्टीन पहिली महिला झालेली आहे. आपण डिटेल पाहूया त्याच्याबद्दल. ऐतिहासिक नियुक्ती, ब्लेज मेट्रेवेली यांच्या ब्रिटनच्या परदेशी गुप्तचर संस्था M I sixteen Secret Intelligence Service S I एसच्या प्रमुखपदी नियुक्ती झाली. पहिली महिला प्रमुख एकोणीसशे नऊ मध्ये एम आय सिक्स्टीन स्थापनेपासून या पदावर पहिल्या महिला आहेत. पदभार स्वीकारण्याची वेळ त्या पंचवीसच्या शरद ऋतूमध्ये आपल्या पदभार स्वीकारतील. सध्याच्या प्रमुखांची जागा मेट्रेवेली या विद्यमान प्रमुख रिचर्ड मूर यांची जागा घेतील, ज्यांनी पाच वर्ष हे पद भूषवले होते. आणि जगातील काही प्रमुख गुप्तहेर संघटना सगळ्यांना माहीत पाहिजे, C I A Central Intelligence Agency America, raw Research and Analysis Wing Bharat, I S I Inter Service Intelligence Pakistan आणि मोसाद इस्रायल आणि F S B Federal Security Service रशियाची आहे. म्हणजे इतर जगातील काही प्रमुख, जसं आपल्या भारतात रॉ आहे तसं सी आय ए अमेरिकेत आहे, I S I पाकिस्तानमध्ये, मोसाद इस्रायलमध्ये, एफ एस बी रशियामध्ये. मग प्रश्न काय होता की ब्रिटनची एम आय सिक्स्टीन पहिल्या महिला कोण झाल्या? ब्लेज मेट्रेवेली. ओके, चलो पुढे जाऊया आपण मित्रांनो. हा पाचवा प्रश्न, कॅश प्लस मॉडेल राजस्थान सरकारद्वारे राबवला गेलेला भारतातील कितवा राज्य नेतृत्वाखाली पायलट प्रकल्प आहे? कितवा आहे म्हणजे क्लॅश. बघा प्रश्न काय, कॅश प्लस मॉडेल. आता हा जर पाहायला गेला तर इथं जर आपण थोडंसं डिस्कशन केलं तर भारतात कितवा राज्य नेतृत्वाखाली पायलट प्रकल्प आहे तर राजस्थान सरकारद्वारे, तर हा ऑब्विसली पहिलाच आहे. काही आहे पहिला आहे, काय आहे डिटेल पाहूया आपण, लक्षात ठेवा.
उद्दिष्ट माता आणि बालकांचे पोषण सुधारणे. सगळ्यात पहिला एक पायलट प्रकल्प म्हणजे काय? राजस्थान सरकारद्वारे राबवला गेलेला भारतातील पहिला राज्य नेतृत्वाखाली पायलट प्रकल्प आहे. उद्दिष्ट डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, थेट आर्थिक मदत आहे ना. आणि बिहेवियर चेंज कम्युनिकेशन म्हणजे एस बी एस एस, चांगल्या सवयींसाठी वर्तन बदल संवाद आहे. आधार सध्याच्या प्रधानमंत्री मातृवंदना योजनेवर आधारित, जी पहिल्या गर्भधारणेदरम्यान आर्थिक मदत करते. म्हणजे वेगवेगळ्या ह्याच्या काही स्त्रियांना मदत करणं हा टार्गेट आहे, लक्षात ठेवा. म्हणजे माता आणि बालकांचं परिपूर्ण पोषण, त्यासाठी आर्थिक मदत करणे, त्यासाठी जे काय लागेल ती मदत करणे, ठीक आहे. आर्थिक मदत आणि आरोग्य पोषण विषयक मार्गदर्शनाच्या माध्यमातून गर्भवती महिला आणि बालकांच्या आरोग्यात सुधारणा घडवून आणणे हा त्यांचा एक टार्गेट आहे, लक्षात ठेवा. कॅश प्लस मॉडेल असा त्यांनी तयार केला आहे आणि पहिलाच प्रकल्प आहे हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे, लक्षात ठेवा. ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन सहावा, अलीकडेच भारतात कितवे एजंटिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाचे कृती हे स्टार्टअप कृत्रिमने लॉन्च केले आहे? तर विचारलंय कितवं आहे, है की नाही? प्रश्न काय बघा नीट थोडासा आपण विचार करणं गरजेचं आहे. तर हा कितवा आहे असं विचारलाय मित्र होत, आपण पाहायला गेला हा पहिलाच प्रकल्प आहे. काय आहे पाहूया. एजेंटिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाचे कृती हे स्टार्टअप आहे, कृत्रिमने लॉन्च केले आहे. हे पुढील पिढीचे generative A I J N A I tool आहे, जे केवळ माहिती प्रदान करण्यापलीकडे आहे. कृती जटिल कार्य व्यवस्थापित करण्यासाठी, निर्णय घेण्यासाठी आणि वापरकर्ते आणि संस्थांसाठी समस्या सोडवण्यासाठी स्वतंत्रपणे कार्य करू शकते. ते सतत मानवी इनपुटशिवाय बहुस्तरीय आव्हाने हाताळण्यासाठी प्रगत तर्क आणि चरण दर चरण नियोजन वापरते. ते विविध स्रोतांकडून मोठ्या प्रमाणात डेटा प्रक्रिया करून रणनीती तयार करते आणि स्वतःहून कार्य पूर्ण करते. खूप बेस्ट आहे. म्हणजे फक्त माहितीच देत नाही तर संपूर्ण जे काही गोष्टी टार्गेट आहेत ते कंप्लीट करून द्यायचं काम करते, असं या कृतीचं काम आहे. जे एजंटिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स सुरू केले, जे पहिलं आहे भारतात, लक्षात ठेवा, कृत्रिमने सुरू केले, कृती नावाने सुरू केले. ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. सातवा, जागतिक लिंगभेद निर्देशांकमध्ये देश टिंबटिंबमध्ये सर्वात शेवटच्या क्रमांकावर आहे. तर पाकिस्तान सगळ्यात शेवटच्या क्रमांकावर आहे हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. भारत भारत एकशे अठ्ठेचाळीस देशात एकशे एकतीसव्या क्रमांकावर आहे, आहे की नाही? आणि कोण जाहीर करतं? जागतिक लिंगभेद निर्देशांक डब्ल्यू ई एफ आहे ना. तर आईसलँड प्रथम क्रमांकावर आहे, लक्षात ठेवा. आईसलँडने सलग सोळाव्यांदा म्हणजे जगात सिक्स्टीन टाइम तो प्रथम क्रमांक पटकवलेला आहे. किती मोठी गोष्ट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन आठवा, नाश्त्यासाठी जगातील सर्वोत्तम पन्नास पदार्थांच्या यादीत मिसळने कितवा क्रमांक कमवलेला आहे?
तर बघा, जागतिक नाश्त्यांमध्ये पाहायला गेलं तर मिसळ अठराव्या क्रमांकावर आहे. जगामध्ये अठराव्या क्रमांकावरती मिसळ आहे. नाश्त्यासाठी जगात सर्वोत्तम पन्नास पदार्थांच्या यादीत तुर्की देशाच्या कहवाल्टी पदार्थाने प्रथम क्रमांक पटकावला. कारण की या तुर्कीमधला हा कहवाल्टी जो पदार्थ आहे ना मित्र हो, लक्षात ठेवा, ते एक फॅमिली फॅमिली जेव्हा एकत्र येते तेव्हा हे हा पदार्थ ते खातात. आणि पाहायला गेलं यात सगळं नॉनव्हेज व्हेज सगळं मिक्स असतं आणि त्यासाठी त्याला प्रथम क्रमांक आणि भारताचा मिसळला अठरावा क्रमांक दिलेला आहे. नववा प्रश्न, उस्ताद गुलाम नबी शहा यांचे निधन झाले, खालीलपैकी ते कोणत्या लोकसंगीताशी संबंधित होते? तर ते काश्मीरी लोकसंगीत होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, काश्मीरी लोकसंगीत. ओके, काश्मीर लोकसंगीत आणि संस्कृतीचे प्रख्यात प्रवर्तक हुमले बुलबुल म्हणून ओळखले जाणारे उस्ताद गुलाम नबी शहा यांचे अकरा जून पंचवीस रोजी बारामुल्ला येथे निधन झालेले आहे. ओके, ठीक आहे. पुढं दहावा प्रश्न, भारत सरकारने टिंबटिंब शहराला युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमी म्हणून नामांकित केले आहे, तर लखनौ शहराला केलेले आहे. हे नामांकन लखनौच्या समृद्ध पाककृती संस्कृती आणि अन्न क्षेत्रातील योगदानाला मान्यता देते. यापूर्वी दोन हजार एकोणीसमध्ये हैदराबादला क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमी म्हणून नाव देण्यात आलेले आहे. Creative city of gastronomy Lucknow शहराला नाव देण्यात आले आणि ह्याच्या अगोदर दोन हजार एकोणीसमध्ये लक्षात ठेवा आपण हैदराबादला हे नाव दिलं होतं आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये लखनौ शहराला नाव देण्यात आलेलं आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन अकरावा, ऑपरेशन रायझिंग लायन कोणत्या देशाने सुरू केले आहे? ठीक आहे, रायझिंग लायन जर पाहायला गेलं तर कोणत्या देशाने सुरू केलेलं आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, अकरावा प्रश्न विचारलाय मित्रांनो, लक्षात ठेवा. तर उत्तर आहे इस्रायलने सुरू केलेलं आहे. मित्रांनो या पॉईंटचा काहीच संबंध नाही आहे, लक्षात ठेवा. हा कालचा चौदा जूनचा पॉईंट होता. ठीक आहे, पुढे बारावा, भारताची नेमबाज शिफत कौरने I S S F महिलांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? तर पाहायला गेलं ब्रॉन्झ पदक जिंकलेले आहे शिफात कौर यांनी. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, जगभरातील अधिकाधिक देश हरितगृह वायू उत्सर्जन कमी करण्यासाठी कोणती प्रणाली वापरत आहे? तर कार्बन किंमत प्रणाली वापरत आहे. ठीक आहे, जी वर्ल्ड बँकेने सुरू केलेली आहे. आपण पाहिले डिटेल, लक्षात ठेवा. चौदावा, भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला कोणत्या मोहिमेतून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणार आहेत? मित्रांनो खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. तर उत्तर आहे ऑक्सिओम चार, लक्षात ठेवा, या आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणार आहे या अंतराळातून.
पुढे पंधरावा प्रश्न, महाराष्ट्र सरकारतर्फे घेण्यात येणाऱ्या चौथे विश्व मराठी संमेलन कोठे होणार आहे? चौथे विश्व मराठी संमेलन नाशिकमध्ये होणार आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन सोळावा, I I H F women Asia cup पंचवीस मध्ये टिंबटिंबमध्ये आयोजित करण्यात आला होता. तर यू ए ई मध्ये आयोजित करण्यात आलेला होता. फिलिपाईन्सने सुवर्ण पदक कमवले तर भारताने कांस्य पदक कमवलेलं आहे. पुढे सतरावा, कनेक्टिव्हिटी, वाणिज्य आणि शाश्वत वाढवण्यासाठी पंतप्रधान मोदींनी किती कोटी रुपयांच्या रेल्वे प्रकल्पांना मंजुरी देण्याचे काम केलेले आहे? मित्र हो, किती कोटीचा बजेट आहे? तर सिक्स फोर झिरो फाय कोटीचा बजेट आहे, लक्षात ठेवा. किती? सिक्स फोर झिरो फाय कोटीचा. पुढं अठरावा, भारत आणि अमेरिका देशाचा विशेष दलाचा संयुक्त कोणता लष्करी सराव युपी मध्ये पार पडला? भारत आणि अमेरिकेचा. मित्रांनो लक्षात ठेवा, आपण याचं डिटेल पाहिलं होतं, टायगर क्लॉ दोन हजार पंचवीस. पुढे नेक्स्ट एकोणीसावा, ठीक आहे, भारत आणि फ्रान्स यांच्यामध्ये शै-, शक्ती सैन्य अभ्यास पंचवीस मध्ये कितव्या आवृत्तीचे आयोजन करण्यात येणार आहे? तर मित्रांनो आता शक्ती माहिती आहे, कितवा आहे तोही इम्पॉर्टंट आहे, तर तो आठवा आहे, लक्षात ठेवा. विसावा प्रश्न, भारताचा पहिला वंदे भारत मेंटेनन्स डेपो कोठे बसवण्यात येत आहे? तर तो जोधपूरमध्ये बसवण्यात येत आहे. कुठला? वंदे भारत मेंटेनन्स डेपो. आणि आजचा प्रश्न, जागतिक लिंगभेद निर्देशांक पंचवीस मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? Iceland, Norway, Bharat, America. मित्रांनो हा प्रश्न जर पाहिला गेला आजचा, मी आजच्याच पॉईंटमध्ये घेतलाय, आपण शोधून उत्तर सांगावं जेणेकरून आपल्याला कॉन्फिडन्स वाढावा. ठीक आहे, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, पण उत्तर देत जा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला त्याचा खूप मोठा बेनिफिट होऊ शकतो. आणि आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.